श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपला मुलगा खूप शिकावा, खूप मोठं व्हावं, मुलाचं नाव मोठं व्हावं. मुलाचं नाव मोठं झालं म्हणजे आईवडिलांचं नाव मोठं झालं. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. स्वतःचं स्वप्न जगत नाहीत पण मुलांचं स्वप्न जगतात. स्वतःचं स्वप्न मुलांच्या भविष्यामध्ये पाहतात. मुलगा मोठा झाला तर स्वतः आईवडिलांचं स्वप्न पूर्ण होतं. आईवडिलांचं काहीही नसतं, फक्त मुलांच्या स्वप्नावर म्हणजे मुलांच्या प्रगतीवरच आईवडिलांचं स्वप्न असतं, बरोबर का नाही? त्यासाठी आपण एक छोटासा उपाय करणार आहोत आणि उपाय शेअर करणार आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. एकदम सोपा उपाय आहे. प्रत्येक आई वडील मुलांच्या भविष्यासाठी धडपडत असतात. मग हा छोटासा उपाय न करण्यासारखं काहीही नाही. एकदम सिंपल सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सांगितलेले उपाय कोणतेही व्यर्थ नसतात. एक 100% फलप्राप्ती होते त्या उपायाने आणि आपली इच्छा पूर्ण होते. फक्त दत्तगुरूवर आणि स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास 100% ठेवला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. काय उपाय आहे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी? करा हे छोटासा चमत्कारी उपाय. चमत्कारी आहे बरं का. जर आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी आणि त्याच्या आयुष्यात त्याला यश मिळवायचं असेल तर 5 सोमवार ही सोपा उपाय करा. सोपी सेवा आहे, एकदम सोपी आहे बरं का. 5 सोमवार करायचे आहे आणि नवीन वर्ष आता सुरू होत आहे आणि नवीन वर्षामध्ये पहिला सोमवार येत आहे. गुरुवार झालं की 4 दिवसांनी सोमवार येत आहे. नक्की हा प्रयत्न करून बघा, तुमच्या मुलाची खूप सारी भरभरून प्रगती होते. तर काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये म्हणजे छोट्याशा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, हळद आणि मध एकत्र करून हे पाणी आपल्या मुलांच्या हाताने पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाचे खूप महत्त्व सांगितलेले आहे. तुम्ही गुगलवर सर्च करून बघा, खूप सारे महत्त्व आहेत पिंपळाच्या झाडाचे. तर एका भांड्यात पाणी, कच्चे दूध, हळद आणि मध घालून ते एकत्र करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या मुलांचे अभ्यासात प्रगती होईल, तसेच मुलगा कधीही चुकीच्या मार्गाला जाणार नाही, तसेच त्याला आयुष्यात नेहमी यश मिळत राहील, नोकरी व्यवसायात सुद्धा यश मिळत राहील. नक्की करून बघा. कुठलीही सेवा ही आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून असते. आपण जर श्रद्धा ठेवून कोणतेही काम केले तर नक्कीच ईश्वर त्यात यश देतो, हे 100% खरं आहे. सेवा आवडल्यास नक्की फॉलो शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर पण करा, जेणेकरून प्रत्येकांना याचा फायदा झाला पाहिजे. नवीन वर्षामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सर्वांवर राहणार आहे. नक्की ही सेवा आपल्या मुलासाठी आपल्या इच्छेसाठी आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी त्याच्या आयुष्यामध्ये, कधीही तो थकला नाही पाहिजे, कधीही त्याला यश प्राप्ती झाली पाहिजे, त्यासाठी नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.